नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज ना अश्विन हा तन्वीला घराबाहेर काढणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर पूर्णाजी आता खूप खुश असते आणि दिवाळीनिमित्त ती सायलीला मस्त असा एक हार गिफ्ट म्हणून देते. तर सायली म्हणते कशाला आजी, पण पूर्णाजी म्हणते तू माझी लाडकी सून आहे ना म्हणून. तर सायली थोड्या वेळ तो हार घालते आणि म्हणते आजी खूप छान आहे, आता हार तुमच्याकडे ठेवा. तर पूर्णाजी म्हणते नाही, हा हार आज तुझ्या तू आजपासून तुझा आहे आणि हा तुझ्याकडेच ठेव. त्यानंतर सायली तो हार काढते आणि एका बॉक्समध्ये कपाटात ठेवून देते. तर हे सर्व ती सायलीची खोटी आई बघत असते. त्यानंतर ती सायलीची खोटी आई सायली बाहेर जाताच तो हार चोरते आणि तन्वीच्या रूममध्ये नेऊन ठेवते, कारण तन्वीने त्यांचा खूप पानउतारा केला होता, त्याचा राग तिच्या मनामध्ये होता आणि त्या रागाचा तिला बदला घ्यायचा होता. तर नंतर तर संध्याकाळी सायली तो हार घालण्यासाठी परत जाते तेव्हा बॉक्समध्ये काही तो हार नसतो. तर ती <clears throat> Purnaji बाहेर येते आणि म्हणते पूर्णाजी अहो ह्या बॉक्समध्ये मी हार ठेवला होता, तो हार तर नाही आहे. आता घरातले सर्वजण खूप चकित होतात. घरातले म्हणतात की घरामध्ये कोणी आलं नाही आहे म्हणलं हार काय गायब होणार नाही. तर नारमी लगेच म्हणते तुझ्याच आईने चोरला असा, ती आहे चोरटी असं म्हणल्यावरती तर सायलीला आणि अर्जुनला खूप राग येतो. तर पूर्णाजी म्हणते तन्वी तोंड सांभाळून बोल, मला जास्त बोलायला लावू नको सणाच्या दिवशी. तर लगेच पूर्णाजी अर्जुनला म्हणते एक काम कर अर्जुन, सर्व घरांची तू तपासणी कर, आपल्याला नक्कीच तो हार सापडेल. आणि मग अर्जुन आणि सायली पूर्ण घरामध्ये तो हार शोधण्याचा प्रयत्न करतात. शेवटी तन्वीची रूम राहते. तन्वीच्या रूममध्ये गेल्यानंतर कपाटामध्ये अर्जुनला तो हार सापडतो. तन्वीला तो खूप मोठा धक्का बसतो, अरे मी तर हार चोरला नाही, मग माझ्या रूममध्ये आलाच कसा. पूर्णाजी येते आणि तन्वीच्या कानाखाली मारते. तन्वी पूर्णाजीला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करते की मी तो हार चोरलेला नाही, पण पूर्णाजी काही ऐकत नाही. आणि मग अश्विनला सुद्धा राग येतो आणि अश्विन तन्वीचा हात धरतो आणि तिला हॉलमध्ये फरफटत आणतो आणि म्हणतो मला तुझ्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्या, सर्वजण तुझ्या विरोधात जात होते तरी मी तुझी बाजू घेत होतो, पण आज तू हे केलं ना हे खूप च चुकीचं आहे हा तन्वी. अर्जुन अर्जुन म्हणत असतो अरे ती पहिल्यापासूनच खोटारडी आहे. तर लगेच तन्वी म्हणते अश्विन नाही, मी तो हार चोरलेला नाही, मी खोटं बोलत नाही. तर आता पुढील भागामध्ये अश्विन.